नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. या दिवसात मी आपल्या या राज्यातले बौद्ध, बौद्ध धर्मीय, बौद्ध मतदार आणि भारतीय जनता पक्षाची नेमकी भूमिका, चुकलेली भूमिका, त्यावर तुम्हाला नेमकं काहीतरी सांगतो आहे. आणि त्यावर एक उदाहरण द्यायचं झाल्यास, अमुक एखाद्या पतीनं नसबंदी केल्यानंतर त्याला मूल होणार नाही हे जसं त्याच्या बायकोला माहिती असतं, नेमकं त्याच पद्धतीचं वातावरण त्या उदगीर मराठवाड्यातल्या लातूर जिल्ह्यातल्या उदगीर विधानसभा मतदारसंघात या दिवसात आहे. म्हणजे विद्यमान क्रीडा आणि युवा कल्याण मंत्री संजय बनसोडे तेथून यापुढे निवडून येणार नाहीत, त्यांना आमदारकीची निवडणूक जिंकणं कठीण आहे हे माहीत असूनही जर भारतीय जनता पक्ष आणि महायुती त्यांना केवळ विद्यमान आमदार आहेत म्हणून पुन्हा एकदा उमेदवारी देत असेल तर तेच नेमकं उदाहरण इथे लागू पडतं की ज्याची नसबंदी झालेली आहे त्याला मूलबाळ होत नसतं. थोडक्यात संजय बनसोडे यांच्याकडून विजयाची अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. वास्तविक मला असं वाटतं की त्या उदगीर मतदारसंघात खऱ्या अर्थानं मेंदूनं काम केलं ते माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी. अगदी काल परवा त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तत्पूर्वी ते भारतीय जनता पक्षामध्ये होते. पण संजय बनसोडे यांची त्या महायुतीमध्ये घुसखोरी झाली आणि भारतीय जनता पक्षाला विशेषतः लातूर जिल्ह्यात ज्या बौद्ध मंडळींनी वाहून घेतलं आहे, मनापासून सेवा केली आहे, ते काहीसे अस्वस्थ झाले आहेत. आणि त्यातलेच एक सुधाकर भालेराव ते या साऱ्या प्रकाराला वैतागले आणि त्यांना हे नेमकं माहिती आहे की संजय बनसोडे यांच्यासमोर पुन्हा एकदा डाळ शिजणं कठीण आहे, म्हणून त्यांनी त्यांच्या विरोधात उमेदवारी घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. पण मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीनं संजय बनसोडे यांच्या उमेदवारीचा विनाकारण आग्रह धरता कामा नये. त्याऐवजी गेली 5-10 वर्षे या उदगीर विधानसभा मतदारसंघात अख्ख्या लातूर जिल्ह्यात एक युवा नेतृत्व विश्वजित अनिल गायकवाड धुमाकूळ घालतो आहे. त्याचं ज्या पद्धतीनं तेथे भारतीय जनता पक्षाच्या वर्तुळात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जे काम सुरू आहे, त्यानं ज्या पद्धतीनं ऐन तारुण्यात स्वतःला त्या भारतीय जनता पक्षासाठी झोकून दिलं आहे, वास्तविक त्याचा हा रुद्रावतार, त्याचा हा काम करण्याची ही पद्धत ही स्थानिक भारतीय जनता पक्षाला सुखावते आहे आणि त्याचवेळी समस्त बौद्ध धर्मीयांना ती अचंबित करते आहे. थोडक्यात काय तर गायकवाड कुटुंबियांचं ते वैशिष्ट्य आहे. ते बौद्ध धर्मीय असून देखील त्यांनी अगदी सुरुवातीपासून संघ आणि भारतीय जनता पक्षाला वाहून घेतलं आहे. त्यांना भारतीय जनता पक्षाचे संस्कार मान्य आहेत. भारतीय जनता पक्षाची सेवा करण्यात त्यांना मनस्वी आनंद होतो आणि त्यांच्याच कुटुंबातल्या या विश्वजित यानं ज्या पद्धतीनं हा उदगीर विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला आहे, तो ज्या पद्धतीनं ज्या वेगानं तेथे सार्वजनिक स्वरूपाच्या कामांना झोकून देतो आहे, वास्तविक त्याला भारतीय जनता पक्षानं आग्रहानं यावेळी उमेदवारी देणं गरजेचं आहे. पण चुकून जर ते घडलं नाही आणि संजय बनसोडे जे नक्की पराभूत होणार आहेत त्यांना जर पुन्हा तिथे रिपीट केलं गेलं तर मला असं वाटतं की ताकदवान, सामर्थ्यवान, लोकप्रिय, लोकमान्य विश्वजित गायकवाड प्रसंगी अपक्ष म्हणून तिथे उमेदवारी लढतील. म्हणून हात दाखवून अवलक्षण या पद्धतीचा स्वीकार केल्यापेक्षा मला असं वाटतं की विश्वजित गायकवाड यांना तेथे उमेदवारी देणं गरजेचं आहे. आणि याच पद्धतीचा बदल उभ्या महाराष्ट्रात त्या भारतीय जनता पक्षानं विशेषतः बौद्ध धर्मियांसाठी घडवून आणला पाहिजे. विश्वजित गायकवाड पद्धतीचे थेट अगदी सिंधुदुर्ग रत्नागिरीपासून तर चंद्रपूर गडचिरोलीपर्यंत असे कितीतरी स्थानिक जिल्ह्यातले तालुका पातळीवर काम करणारे बौद्ध तरुण आहेत, ज्यांना बौद्धांमध्ये किंबहुना त्या त्या विधानसभा क्षेत्रात मोठी मान्यता आहे, त्यांचा समाजसेवेचं कौतुक केलं जातं. आणि या पद्धतीचे जर तरुण नेतृत्व, तरुण नेते फडणवीसांनी विशेषतः हुडकून काढले आणि त्यांना संधी दिली, तर ज्या पद्धतीने एकेकाळी शरद पवारांनी त्या रामदास आठवलेंना संधी दिली आणि त्यांना मोठं केलं, ज्याचा फार मोठा फायदा शरद पवारांना त्या काळी बौद्ध धर्मियांच्या बाबतीत झाला, नेमकं तेच भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत घडू शकतं. मात्र रामदास आठवले आता थकले आहेत, त्यांची तब्येत फारशी चांगली नसते, त्यांच्याकडून धावपळ होत नाही, त्यांना ती पूर्वीची राज्यातली ती तडफदार नेता म्हणून तेवढीशी आता मान्यता नाही, लोकप्रियता नाही. आणि प्रकाश आंबेडकर यांना बौद्ध धर्मीय आपले मानायला तयार नाहीत, ते त्यांच्यापासून दूर झाले आहेत. आणि या पद्धतीच्या या अशा अयशस्वी ठरलेल्या जुन्या पण जाणत्या नेत्यांना उगाचच डोक्यावर घेण्यापेक्षा भारतीय जनता पक्षानं तातडीनं जर या पद्धतीच्या बौद्ध धर्मियांना प्राधान्य दिलं, त्यांना जर निवडून निवडून अगदी पुढे केलं, त्यांच्यावर जबाबदारी टाकली, तर हे बौद्ध धर्मीय भारतीय जनता पक्षाला मोठी मदत करतील आणि भारतीय जनता पक्षाचे बरेचसे उमेदवार त्यातून निवडून येतील. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की या दिवसामध्ये विशेषतः राज्यातल्या बौद्ध धर्मियांमध्ये एक लॅक्युना आहे, काहीतरी कमतरता भासते आहे. म्हणजे रामदास आठवले यांच्या त्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला तेवढं महत्त्व नाही, तेवढी लोकप्रियता नाही आणि त्याचवेळी वंचित देखील बॅकफुटवर गेलेला असताना जर याच पद्धतीनं, म्हणजे ज्या पद्धतीनं एकेकाळी रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला शरद पवारांनी उभं केलं, त्यानंतर भारतीय जनता पक्षानं मोठं केलं, त्याच पद्धतीचे जे स्थानिक पातळीवर बौद्ध धर्मीय दलितांमधले युवा नेते आहेत, जे आपापली संघटना चालवत आहेत, त्या संघटनेला, त्यांच्या पक्षाला जर भारतीय जनता पक्षानं आतून सहकार्य केलं, ताकद दिली, मोठं केलं, तर मला असं वाटतं की बौद्धांचं, दलितांचं ब्रेन वॉशिंग व्हायला फारसं वेळ लागणार नाही. कारण हे तरुण तरफदार जे नेते आहेत, जे बौद्ध धर्मीय दलितांमधले नेते आहेत, ते आपल्या समाज बांधवांचं अगदी झटपट ब्रेन वॉशिंग करतील आणि भारतीय जनता पक्षापासून दुरावलेले किंवा त्यांचे कधीही न झालेले हे बौद्ध धर्मीय किंवा दलित नक्कीच भारतीय जनता पक्षावर विश्वास टाकून मोकळे होतील. यापूर्वी रोहित पवारांची अवस्था म्हणजे एखाद्या पुरुषाला बायको असते, बायकोला सवत असते आणि आणखी एक प्रेयसी असते आणि त्या तिघींच्या कचाट्यात तो ज्या पद्धतीनं अडकतो, इकडून बदडल्या जातो, तिकडून मार खातो, इकडनं बोलणी खातो, त्या पद्धतीचं वातावरण विशेषतः रोहित पवारांच्या सभोवताली होतं. म्हणजे शरद पवारांना ते फारसे आवडायचे नाहीत, अजितदादा त्यांना सतत त्रास द्यायचे आणि सुप्रिया सुळे देखील रोहित पवारांपासून सावध असायच्या. पण परिस्थिती बदलली, अजित पवार शरद पवारांपासून दूर गेले, त्यांच्या पक्षातून बाहेर पडले आणि नेमकी संधी रोहित पवारांना मिळाली. जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पूर्वी अजित पवारांना स्थान होतं ते या दिवसामध्ये रोहित पवारांना नक्कीच मिळालेलं आहे. मोठी संधी त्यांना मिळू शकते. परंतु रोहित पवारांनी विशेषतः राजकीय आर्थिक फायदे घेताना आणि शरद पवारांच्या बाबतीमध्ये उगाचच गैरफायदा घेऊ नये. श्रीमंत ते आहेतच, पण अतिश्रीमंत होण्याच्या नादात आपला अजित पवार होईल किंवा शरद पवार पद्धतीनं आपण बदनाम होणार नाही याची काळजी त्यांनी घ्यायला हवी. आणि त्या पद्धतीनं जर ते वागले, त्या पद्धतीनं त्यांनी निर्णय घेतले, जर ते वादग्रस्त ठरले नाहीत आणि ज्या रोहित पवारांना या दिवसात म्हणजे शेवटी नेमकं तेच घडलं आहे की शरद पवारांनी कडेवर घेतलं आहे. ज्या शरद पवारांनी त्यांना कडेवर घेतलं त्यांच्या कानात आता रोहित पवारांनी मुतून ठेवू नये. त्यांनी स्वतःचा अजित पवार करून घेता कामा नये. त्यांना यापुढे उत्तम राजकीय भवितव्य आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की अजितदादांच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाला असून अडचण नसून खोळंबा पद्धतीचं भारतीय जनता पक्षामध्ये नक्कीच वातावरण आहे.
कारण जे अजित पवारांच्या संगतीनं बाहेर पडले ते नक्कीच पुन्हा शरद पवारांना जाऊन बिलगणार आहेत. त्यामुळे अजितदादांची या दिवसात असलेली जेमतेम ताकद त्यातून अधिक ते क्षीण होत जातील. थोडक्यात काय, तर अजित पवारांच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षानं विशेषतः येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला उमेदवार जिंकण्याच्या दृष्टीनं फार मोठ्या अपेक्षा ठेवू नयेत, किंबहुना त्यांच्याही ते लक्षात आलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की एकनाथ शिंदे यांचं यश आश्चर्यजनक आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं या महायुतीमध्ये राजकीय आणि सत्तेतली कमांड मिळवलेली आहे, ते ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे किंवा महाआघाडीला अगदी समोर जाऊन सामना करत आहेत, ते बघून मित्रांनो, प्रसंगी भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्यातल्या नेतृत्वापेक्षा देखील हे एकनाथ शिंदे वरचढ ठरले आहेत. थोडक्यात काय, तर आता किंवा यापुढे एकनाथ शिंदे यांच्याशिवाय भारतीय जनता पक्षाला युती करणं किंवा एकनाथ शिंदेंना सोडून निवडणुका जिंकणं, लढवणं कठीण होऊन बसलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे ज्यांना त्यांनी आपल्या महायुतीमध्ये आणलं आणि विशेषतः दिल्लीकरांनी उगाचच घाई केली, त्यांना मुख्यमंत्री केलं, जे खुद्द एकनाथ शिंदे यांच्या देखील मनात नव्हतं, त्याचा मोठा फटका या दिवसामध्ये भारतीय जनता पक्षाला बसला आहे. त्यांनी तो प्रयोग केला खरा, किंबहुना अमित शहा यांनी कदाचित देवेंद्र फडणवीस यांना डिवचण्यासाठी, चिडवण्यासाठी, त्यांचं महत्त्व कमी करण्यासाठी एकनाथ शिंदे यांना पुढे केलं, त्यांना मुख्यमंत्री केलं. पण आता एकनाथ शिंदे यांना आपण मुख्यमंत्री करून मोठी चूक केली हे कदाचित वारंवार या दिवसामध्ये अमित शहा यांना नक्कीच जाणवत असेल, पण वेळ निघून गेलेली आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी देखील ज्या भारतीय जनता पक्षानं आपल्याला मोठं केलं, ताकद दिली, पाठिंबा दिला, संकटामध्ये ते ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभे राहिलेत, मला असं वाटते एकनाथ शिंदे यांनी देखील अगदी मनापासून भारतीय जनता पक्षाशी सलगी ठेवावी, मैत्री करावी, मैत्री जोपासावी. बघूया या दोघांच्या मैत्रीचा आणि एकत्र ताकदीचा विशेषतः येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काही उपयोग होतो का? जर त्या दरम्यान यश मिळालं नाही, येणाऱ्या विधानसभेला यश मिळालं नाही, तर एकनाथ शिंदे यांना जवळ बाळगण्याचा प्रयोग फसला हे म्हणण्याची वेळ कदाचित भारतीय जनता पक्षावर येईल. मित्रांनो, तूर्त एवढंच. नमस्कार.